सुरेश धस गेल्या महिन्याभरापासून महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रस्थानी असलेलं नाव. धसांनी आपल्या आक्रमक शैलीतून मित्र पक्षातील नेते असो की खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार, सगळ्यांना शिंगावर घेतलं. मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला कारणीभूत असणाऱ्यांना तुरुंगात पाठवण्यामागे सुरेश धसांचा खूप मोठा हात होता. पण आता त्या सुरेश धसांवर राम खाडे यांनी काही धक्कादायक आरोप केलेत. पण जरा थांबा, हे राम खाडे नेमके आहेत कोण आणि त्यांनी सुरेश धसांवर आरोप का केले? खाडेंना आत्ताच कशी जाग आली? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. 2021च्या डिसेंबर महिन्यात तत्कालीन औरंगाबाद आणि आत्ताच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक पत्रकार परिषद होते. वकील अमित सरोदे आणि राम खाडे हे या पत्रकार परिषदेला संबोधित करत असतात आणि ते सुरेश धसांवर 1000 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप करतात. त्याचं झालं असं की 2009 ते 2014च्या आघाडी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात सुरेश धस यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मंत्रिपदाची मोठी जबाबदारी देण्यात आली होती. त्यांच्याकडे महसूल राज्यमंत्रीपदासारखं महत्त्वाचं खातं होतं. याच दरम्यान सुरेश धसांनी आष्टी तालुक्यातल्या 450 एकरांपेक्षा जास्त जमिनी लाटल्या आणि या सर्व जमिनी विविध धर्मातील देवस्थानाच्या होत्या. यामध्ये आष्टी तालुक्यातील पिंपळेश्वर महादेव मंदिर, चिंचपूर दर्गा, विठोबा देवस्थान, श्रीराम देवस्थान आणि विठ्ठल देवस्थान या जमिनींचा समावेश होतो, असे आरोप खाडे आणि सरोदेंनी आपल्या पत्रकार परिषदेतून केले होते. त्याशिवाय त्यांनी धसांवर महारवतनातील अनेक हाडोळे देखील हडपल्याचा आरोप केला होता. तसंच सुरेश धसांनी आता या सर्व जमिनींवर प्लॉटिंग सुरू केली आहे, असा देखील दावा खाडे आणि सरोदेंचा होता. पुढे जवळपास वर्षभर वकील सरोदे आणि राम खाडे हे या प्रकरणाचा पाठपुरावा करतात, ज्यामुळे शेवटी 30 नोव्हेंबर 2022 रोजी सुरेश धसांसह 6 जणांवर गुन्हा दाखल होतो. यामध्ये सुरेश धस, त्यांच्या पत्नी प्राजक्ता धस, बंधू देवदास धस, मनोज रत्नपारखी, अस्लम नवाब खान आणि अन्य एका व्यक्तीचा समावेश असतो. आता मेन विषयावर येऊयात. वकील असीम सरोदेंचं नाव आणि त्यांची भाषणं तुम्ही अनेकदा ऐकली असतील, मात्र राम खाडे यांचं नाव सहसा चर्चेत आलेलं नाहीये. तर हे राम खाडे आहेत तरी कोण? आष्टी तालुक्यात पारगाव म्हणून एक गाव आहे. त्याच गावातून राम खाडे यांनी आपल्या सामाजिक कार्याची सुरुवात केली होती. स्थानिक पातळीवर काम करत असताना राम खाडे यांनी विविध माध्यमातून चर्चा मिळवली. आष्टीत त्यांनी वारंवार सुरेश धसांविरोधात घेतलेल्या भूमिकेमुळे त्यांना धसविरोधक म्हणून देखील नाव मिळालं. तर 2023मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पडलेल्या फुटीनंतर राम खाडेंची औपचारिकरित्या राजकारणात एंट्री झाली. त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. पवारांकडून देखील त्यांना जबाबदारी म्हणून आष्टी विधानसभा मतदारसंघाचं अध्यक्षपद देण्यात आलं.
यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राम खाडे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार असतील अशी चर्चा सगळीकडे सुरू होती. त्यानुसार राम खाडेंनी अपक्ष आणि पक्षाकडून असे दोन उमेदवारी अर्ज देखील दाखल केले होते. पण पवारांनी ऐनवेळी आपला रुमाल मेहबूब शेख यांच्यावर टाकला आणि राम खाडेंनी माघार घेतली. तसंच त्यांनी मेहबूब शेख यांच्यासाठी मतदारसंघ देखील पिंजून काढला होता. असो, तर एकदा राम खाडेंवर हल्ला देखील झाला होता. त्यांची चारचाकी गाडी देखील पेटवून देण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी गृह खात्याकडे सुरक्षेची मागणी केली आणि त्यांना सुरक्षा देखील देण्यात आली होती. मात्र 2 दिवसांपूर्वी खाडे यांची सुरक्षा काढून घेण्यात आली आहे. सुरक्षा काढून घेतल्यानंतर राम खाडे हे चांगलेच आक्रमक झाले असून यामागे सुरेश धसांचा हात असल्याचा अप्रत्यक्ष आरोप त्यांनी केलाय. तसंच सुरेश धसांकडून आपल्या जीवाला हानी असल्याचं देखील ते म्हणाले. सोबतच राम खाडे यांनी धसांवर अनेक गंभीर आरोप देखील केले आहेत. राम खाडेंनी धसांना बुट्ट्या गायकवाड हत्या प्रकरणाची आठवण करून देत बुट्ट्या गायकवाडाच्या हत्यादरम्यान दौंडमध्ये बसून फोनवरून कोण संपर्क साधत होतं असा सवाल त्यांनी केलाय. तसंच आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं पाहायचं वाकून असं म्हणत Santosh Deshmukh हत्या प्रकरणावरून सुरेश धस हे राजकारण करतायत असा अप्रत्यक्ष टोला देखील राम खाडे यांनी लगावलाय. मात्र असं असलं तरी एक प्रश्न उपस्थित होतोय की राम खाडे हे आत्ताच कसे चर्चेत आलेत? तर सुरेश धसांनी सरपंच संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी जो लढा उभारला आहे आणि ज्या प्रकारे त्यांनी beed जिल्ह्यातल्या काही नेत्यांना टार्गेट केलंय त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आता राम खाडेंना उभं केलं जात आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये कळवू शकता. धन्यवाद.